शाळा सोडल्यानंतर वर्ग दत्तक घेण्याचा स्तुत्य उपक्रम. वावोशी शाळेतील 1990-91 बॅचचे कौतुकास्पद योगदान. शाळा ही प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील पहिली गुरुकुल असते. याच शाळेत घेतलेले धडे, शिस्त, संस्कार आणि शिक्षणाची बीजे आयुष्यभर उपयोगी ठरतात. अनेक जण शिक्षण पूर्ण करून वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करतात, परंतु ज्या शाळेने आपली घडण केली ती शाळा आणि हा वर्ग अनेकदा विसरून जातात. मात्र वावोशी येथील श्री छत्रपती विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये 1990-91 साली दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांनी एक आगळावेगळा प्रेरणादायी उपक्रम हाती घेत समाजासमोर एक नवा आदर्श उभा केला आहे. या बॅचमधील सर्व माजी विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी स्वतः शिक्षण घेतलेली वर्गखोली दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. वर्गाचे नूतनीकरण करत 2.5 लाख रुपयांचा निधी उभारून संपूर्ण वर्गाला आधुनिक व सुसज्ज रूप दिले. त्यात नवे पंखे, लाईट्स, बेंचेस, रंगरंगोटी, शैक्षणिक पोस्टर्स यांचा समावेश होता. या नव्या वर्गखोलीचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात शाळेच्या परिसरात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापक RD. Gavit sir आणि ग्रामपंचायत सरपंच अविनाश आमले यांच्या हस्ते वर्गात पूजन करून झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष RS. Patil यांच्या हस्ते नव्याने सुसज्ज करण्यात आलेल्या वर्गाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळेच्या बाकांवर बसून प्रतिज्ञा म्हणत जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमात जितू सपकाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून शाळेतील विद्यमान विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटपही करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. अध्यक्ष RS. Patil यांनी आपल्या भाषणात म्हटले की, ग्रामीण भागातील शाळा अशीच सुसज्ज झाल्यास शहराकडे जाण्याचे प्रमाण कमी होईल आणि या शाळांचा नाव तालुका, जिल्हा आणि राज्यात पोहोचेल. या उपक्रमात माजी विद्यार्थी जितू सपकाळ, अविनाश आमले, संतोष म्हात्रे, सुधाकर पाटील, प्रमोद पाटील आणि इतर सहकाऱ्यांचा मोठा सहभाग होता. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विभाग प्रमुख उत्तम गलांडे, सल्लागार समितीचे जनार्दन जाधव, गोरठण ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील, शाळेचे शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी सांगितले की, शाळेचे आपल्यावर उपकार आहेत. याच शाळेमुळे आज समाजात आपली ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे हा उपक्रम म्हणजे त्यांच्या ऋणांची फेड आहे. त्यांनी असेही सांगितले की, केवळ ही सुरुवात असून भविष्यात संपूर्ण शाळा सुसज्ज करण्यास मानस आहे. या उपक्रमामुळे केवळ एका वर्गाचे नव्याने पुनर्जीवन झाले नाही, तर समाजात शाळेबद्दलचा भावनिक ऋणानुबंध अधोरेखित झाला आहे. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील शाळांना नवसंजीवनी मिळू शकते.
वावोशीच्या या बॅचचा आदर्श इतरांनी नक्कीच घ्यावा, हीच काळाची गरज आहे.
28 मेला आमचा एक गेट टुगेदर झाला. त्या गेट टुगेदरमध्ये असं ठरलं, म्हणजे आमचे एक दोघं तिघंजणं असे चांगली कामं करतात, म्हणजे समाजसेवेची. त्यांनी ठरवलं का बाबा आपण एकत्र जमलोत, शाळेचा ऋण आपल्यावर आहे, आपण तिथं शिकलोत, आपण तो ऋण परतफेड कसा करायचा. तर बोलता बोलता आमचे सरपंच तांबाटी, वडवल, परत वर्गमित्र सर्व आमचे छत्तीशीचे, त्यांनी ठरवलं का एक वर्ग आपण दत्तक घेऊया, वर्ग खोळी दत्तक घेऊया, तिचा सुशोभीकरण करूया. त्या हिशोबाने आमची चर्चा होता होता 6 तारखेला आम्ही 6 जूनला आम्ही फायनली करून टाकलं ते. 6 जून नंतर आज 28 तारखेला आम्ही ते सर्व वर्ग सुसज्ज करून शाळेमध्ये आम्ही काय म्हणतो काय केलं, सुपूर्द करून टाकलं.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.